पालकमंत्री पदाची जबाबदारी मिळाली हे सगळी अगदी राज्यभरातून अभिनंदन केलं जातं. पण मला एक माहीत आहे, कुठलीही जबाबदारी मिळत असताना मिळवत असताना सोपी असते असं मला वाटतं, पण जबाबदारी मिळाल्यानंतर ती निभावून नेणं, जनतेला न्याय देणं, ह्या गोष्टी तशा कसोटी असते. आणि मला हिंगोलीची जी जबाबदारी दिली तर मला म्हणत होते, तुम्हाला काय अपेक्षित, कुठं तुम्हाला पालकमंत्री हवं, अशा पद्धतीनं काही कार्यकर्ते विचारत होते. तेव्हा मी म्हणत होतो, मला महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात दिलं तरी शेवटी काम करायचं आहे. काम सर्वसामान्य जनतेच्या हिताची कामं झाली पाहिजे, चांगली कामं झाली पाहिजे, त्या दृष्टीनं प्रयत्न करत आहे.
तुमच्याकडे हिंगोली जिल्ह्याची जबाबदारी आहे, तुम्ही खुश आहात, तुम्ही समाधानी आहात की वेगळ्या कोणत्या जिल्ह्याची जबाबदारी पाहू?
बरं बाबा, मी ना खुश असण्याचं काय, मी पालक, माझ्या कुटुंबाचा पालक होतो, आता एका जिल्ह्याचा पालक, पालक होणं सोपं आहे. मी सांगितलं ना, पालकाची जबाबदारी निभावणं तसं ते एक चॅलेंज असतं, ते चॅलेंज मी निश्चितपणे पार पाडू शकतो.
साहेब
अनेक अडचणी होत्या पद पालकमंत्री देताना, म्हणून सहपालकमंत्री पद अशी एक वेगळी सिस्टीम तयार केलेली आहे. अडचणी होती, तोडगा निघाला का त्याच्यामध्ये?
नाही, आता तो वरिष्ठांचा जो काही निर्णय आहे त्याच्यावर मी काय भाष्य करणं योग्य नाही. महायुतीच्या नेते लोकांनी जे केलं असेल, ठरवलं असेल, ते योग्यच असेल ना.
पण साहेब, नाराजी आहे महाडला आदिती तटकरेंना दिल्यामुळे.
साहेब भाजप
भरत गोगावले यांच्या समर्थकांनी महाड बंदचं आवाहन दिलेलं आहे की महायुती अंतर्गत धासपूस किंवा धुसफूसी वाढत चाललेली आहे.
नाही, असं काही नाही, कारण नाराजी निव्वळ महाडमध्ये आहे असं नाही, तर अनेकांना थांबायला लागलंय. सगळ्या सगळ्यांना सामावून घेणं, कारण जी संख्या बघितली तर महायुतीत वाटपात कुठंतरी कमी जास्त हे होत असतं. निव्वळ गोगावले साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे तर बाकीच्या ठिकाणी आता नाशिकमध्ये आम्ही सगळे सगळे निवडून आलो महायुतीचे, पण तरी भुसे साहेबांना थांबावं लागलं, तिकडं आमच्या भरणे मामांना थांबावं लागलं, इंद्रनील नाईकांना थांबावं लागलं, मुंडे साहेबांना थांबावं लागलं. असं काही कोणाला बुद्धिपुरस्कार थांबवलं असं काही नाही.
मुंडेंना थांबावं लागलं हे राजकीय अडचण येऊ नये म्हणून मुंडेंना थांबावं लागलं.
तुम्ही मुंडे साहेबांचं नाव घेतलं.
नाही, तसं काही सांगता येणार नाही, कारण कोणाला कशामुळे थांबावं लागलं ते सांगता येणार नाही. त्यांनी सगळ्यांनी मिळून प्रमुखांनी तो निर्णय घेतला तर तो घेतला.
साहेब भाजप काही साहेब भाजप काही दुजाभाव करताय का? जसं आता अहमदनगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे यांना दिलं, नाशिकमध्ये महाजनांना दिलं आणि तुम्हाला बाकी वेगवेगळ्या जिल्ह्यात टाकलंय.
नाही, ते शेवटी त्यांनी बॅलन्स करायचा, तिघांची लोक कशा पद्धतीनं बॅलन्स करून ठेवायची त्या पद्धतीने केला असेल, ते नाराज व्हायचं, वाईट वाटायचं काही काम नाही.
झिरवाळ साहेब, पण हिंगोलीचं पालकमंत्री पद म्हणजे तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना आपण उपाध्यक्ष होतात, आता कॅबिनेट मिनिस्टर आहात, त्या साईडला देऊन बरं तो भाग हा आदिवासी पट्ट्यामध्ये पण येत नाही. जसं आदिवासी पट्ट्यातला भाग असणारे नंदुरबार असेल.
नाही, कसं आहे, पालकमंत्री झाल्यानंतर मी निव्वळ हिंगोलीचंच काम करावं असं कुठं मला बंधन घालून नाही दिलेलं. तिकडं जोडून भरपूर आदिवासी जनता आहे आणि निव्वळ आदिवासी आहे म्हणून मी असं कुठं मला बंधन घालून नाही दिलेलं. तिकडं जोडून भरपूर आदिवासी जनता आहे आणि निव्वळ आदिवासी आहे म्हणून मी नेहमी सांगत असतो, मी आदिवासी आहे म्हणजे म्हणून मला आदिवासी डिपार्टमेंट पाहिजे किंवा आदिवासी जिल्हा पाहिजे असं काय आहे? मी जनरल तालुका जिल्ह्यातही काम करू शकतो. आणि तिथला जिल्हा तसा डॉक्टर यांचे मोघे साहेबांचे जावई, अपक्ष आदिवासी माणूस अपक्ष निवडून आलाय. तिथं काम केलं तर कुठे काम करता येतं.
मध्यंतरी तुम्ही एक दोन दिवसापूर्वी प्रेस घेतली होती दुधाच्या सॅम्पलच्या संदर्भात, त्यातले काही रिपोर्ट आले का काय?
अजितदादांकडे दोन
नाही, एक सात आठ दिवसात
दादांना दोन जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिलेलं आहे. धनंजय मुंडेंना बीडवर त्यांची जी आहे त्यांना बाजूला करत दादांना ती जबाबदारी दिलेली आहे. काय सांगाल?
येईल. दादांनाच दोन जिल्ह्याचे आहे असं नाही, शिंदे साहेबांना सुद्धा ठाणे आणि मुंबई असं प्रत्येकाला जिथं त्यांना वाटत असेल का हे महत्त्वाचे जिल्हे आहेत तिथं प्रमुखांनी घेतलं असेल.
पण मुंडेंना कुठेच दिलेली नाही.
दादांना जबाबदारी दिल्यानंतर आता वाटतं की बीडमधली परिस्थिती आता सुधारेल, बीडमध्ये विकास होईल.
आता दादा म्हणले, फडणवीस साहेब म्हणले, एकनाथ शिंदे साहेब म्हणले, हे राज्य सुधरवायचं चॅलेंज आहे.
हम्म.
ते बीड जिल्हा सुधरवणं दोघा तिघांच्या दृष्टीने काय अवघड नाही, सुधारतील.
दादा आता सुधारतील जिल्हा.
धन्यवाद.
एक मिनिट, एक शेवटचा प्रश्न साहेब.
झिरवाळ साहेब,
हम्म.
काल दादांनी घोषणा केली का आदिवासी माणसाला मी उपाध्यक्ष पद देणार, कॅबिनेट दर्जा देणार, त्याच्यावर काही?
आपण ऐकले ते थोडंसं आदिवासी नाही, आदिवासींना सगळ्या न्याय न्याय दिला आहे, एस सीला न्याय दिलेला नाही म्हणून एस सी शेड्यूल कास्ट त्यांना उपाध्यक्षपद.
ट्रॅव्हल शेड्यूल कास्ट म्हणले ते, ट्रॅव्हल शेड्यूल कास्ट.
हा हा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब नाही तर मग तो योग्य न्याय होईल.
झिरवाळ साहेब, बुधवारी बुधवारी राज्यपालांनी सर्व आदिवासी आमदारांची बैठक बोलावली आहे. तुम्ही याचं नेतृत्व केलं, काय संदर्भात अशी बैठक?
आहेत वेगवेगळ्या आदिवासी समाजाच्या ज्या बारीक सारीक अडचणी आहेत त्या राज्यपालांना बरेचसे अधिकार हे केंद्राने दिलेले आहेत, म्हणून आम्ही त्या आमच्या भावना मांडणार आहे.
शिर्डी बाबाचा एक प्रश्न आहे. साईबाबांचं मंदिर जगप्रसिद्ध आहे. वर्षाला कोट्यवधी रुपयाचे पेढे विकले जातात, पण निकृष्ट दर्जाचे भेसळयुक्त पेढे साई मंदिर शिर्डीमध्ये विकले जातात. पण काय कारवाई कराल?
कारवाई म्हणण्यापेक्षा खरंच निकृष्ट आहेत का ती तपासाची यंत्रणा आपल्या याच्यातून जे आलंय तर ते तसं करू आपण.
राष्ट्रपती पद भेटलंय आदिवासी म- महिलेला, तर काही फायदा होतोय का त्याचा?
निश्चित फायदा होतोय. पहिलेच आम्ही सोळा आमदार जाऊन भेटून आलो का पहिल्यांदा एकत्र राष्ट्रवादीचे आमदार किंवा आदिवासी आमदार जाऊन भेटून आले, हे पहिलं आहे ना, याच्या आधी कोणी राष्ट्रपतींना भेटलंच नाही. हा तरी फायदाच आहे ना. धन्यवाद.